श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज ना सकाळी डोळाच उघडत नव्हता बघा, उठूच वाटत नव्हतं. गोपीला लागले जुलाब, त्यामुळे रात्रभर किरकिर करत होती, पण तरी पण उठावंच लागते. काम काय चुकतंय का आपलं? मग काय उठले आणि बटाटे लावले कुकरला बघा. म्हणलं पिवळी बटाट्याची भाजी करावी आणि कणिक मळायला पीठ घेतलं, पण सांडा लोंडाशिवाय कुठलं काम होतंय का? पीठ तेवढ्या ह्याच्यात बी सांडलंच थोडं माझ्याकडनं. किचन साफ असल्याला काही देखवतच नाही म्हणल्यासारखं काम आहे. मग काय पीठ मळून घेतलं इकडं आणि पीठ मळता मळता कुकरच्या शिट्ट्या होतील ह्याची भीती मला, का तर आवाजानं गोपी उठेल म्हणून. पहाटेची तिला तर ना मी उठले की लगेच तिला पण उठायचं असते, जणू काय तिलाच उठून स्वयंपाक करायची अशी तर तिची गडबड असते बघा. मग तिची झोप ना एकदम कावळ्यासारखी आहे, थोडा जरी आवाज आला ना लगेच उठून बसते. तिला कारणच पाहिजे असते सकाळी उठायला. मी जर 9 वाजेपर्यंत झोपले ना ती पण 9 वाजेपर्यंत झोपेल, पण मी उठले की ती लगेच उठते. मग काय इकडं चपात्या म्हणलं आता करून घ्यावं, पीठ भिजायला ठेवलं, इकडं तर चपात्या लाटायला चालू केला. चपात्या लाटेपर्यंत कुकरची हवा चालली होती. एक 2-4 डब्यापुरत्या चपात्या लाटल्या आणि म्हणलं आता आता बटाटे सोलून घ्यावे, कारण उशीर व्हायला होता. गोपीच्या पप्पाला ना 5:30 वाजता जायचं असते, त्यांची फर्स्ट शिफ्ट असते त्याच्यामुळं. मग त्यामुळं लवकर लवकर आवरायची घाई असते माझी, सकाळी खूप गडबड गडबड सगळी चालू असते. मग काय आपलं लाटल्या 2-4 चपात्या आणि घेतली भाजी करायला. बटाट्याची पिवळी भाजी ना मला तर खूप आवडते आणि आमच्यात त्यांना पण खूप आवडते, त्याच्यामुळं मग आणि सकाळी घाईच्या वेळेत मला बरी पडते बटाट्याची भाजीच करावं वाटते, मग पटकन होऊन जाते, त्याच्यामुळं केली इकडं बटाट्याची भाजी. मी किती पण ना आवाज न करता स्वयंपाक करायचं म्हणलं का नेमका माझ्याकडनं आवाज होतो आणि ते गोपीला जाऊन आवाज, गोपी उठायची मला भीती वाटत राहते सारखी. पण काय भांड्यांचा स्वयंपाक करताना आवाज केल्याशिवाय काय हे होतंय का? मग काय इकडं डबा भरायची घाई, लगेच डबे बिबे काढले टोपल्यातून आणि इकडे डबा भरून घेतला. डबा भरला, घड्याळाकडे बघत बघत 5:45 होई लागली त्याची भीती का तर उशीर होतो की काय. मग कसं तरी डबा भरला पटकन आपलं, चपाती कोणती देऊ काय देऊ करत करत पटकन डब्यात भरलं आणि दिलं. मग काय गोपीचे पप्पा निघाले, 5:30 वाजता त्यांना जायचं असते. बाय बाय केलं आपलं त्यांना. आणि इकडं घड्याळात बघते तर काय 6 वाजले, तोपर्यंत 6 वाजलेत पण ही झाले तोपर्यंत इकडं गोपी बेडवर उठून मस्त खाली यायच्या तयारीच होती. हिला ना लय सकाळी लवकर उठायचं असते. मग काय गुरुवार होता, स्वामींची पूजा केली आणि मग हळदीचं लेपन वगैरे केलं होतं बरं उंबरट्याला, पण त्याचं काय शूट घ्यायचं राहिलं, कारण गोपीला ना जुलाब लागल्यामुळे गोपीला किरकिर करत होती. मग तिला म्हणलं चला दवाखान्यात नेऊन आणावं. मग तिला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. तिथे गेल्यास काय मॅडम नुसत्या रडत होत्या, ह्याच्याकडे त्याच्याकडे बघत होत्या, मध्येच हसायच्या रडायच्या. मग काय डॉक्टरपाशी नेल्यास तर लयच रडायला लागल्या. घरात आणल्यानंतर औषधं प्यायला पण तिला नको वाटत होते, कसं तरी बळच औषध प्यायला. रिकामी बाटली मात्र तोंडात घालत होती, पण औषध प्यायला मात्र तिला नको वाटत होतं बघा. लेकरं आजारी असले ना.